प्रोड्युसर्स फार क्लिअर होते फिल्म का करायचे कशी करायचे बेळगावचं प्रोडक्शन हाऊस असून सुद्धा मराठी भाषेत फिल्म होते त्याबद्दल खरं तर अवज उचंडकर वाणिताई आणि सर्वच प्रोडक्शन टीम बनलं पास वगैरे सगळ्यात मोठ्याची गोष्ट म्हणजे संजय सर आणि मेघराजाजी भोसले यांनी ह्या फिल्मला जे मार्गदर्शन केलं त्यामुळं फिल्मचा रस्ता रोडमॅप म्हणू शकतो त्याला तो फार क्लिअर होता कारण की क्लिअर कट एंटरटेनिंग फिल्म बनवायची दोन तास फुल टाइमपास आणि फुल विथ फॅमिली पूर्ण फॅमिली एकत्र बसून बघू शकेल अशी फिल्म असावी हाच थॉट होता आणि त्यानुसार प्रियदर्शन सरांनी आणि मी जेव्हा क्राफ्टिंग सुरू केलं सिनेमाचं तेव्हा वेगवेगळ्या गोष्टी एरर करत करत खूप चांगली कॅरेक्टर्स डेव्हलप झाली आणि बाकी गोष्ट सरांनी गोष्टी दिली पण मुळात कास्टिंग असं असावं की जे आत्ता लोकांना प्रॉमिस करेल काहीतरी की ते खूप एंटरटेनिंग असेल कंटेंट वाईज आणि तीन यूथ एका शहरात येतात आणि त्यानंतर मग त्यांची जी ससे होते ती करणारा माणूस फार आणि आम्ही अ... जेव्हा एकमेकांशी इंटरॅक्ट व्हायचो तेव्हा इम्प्रोव्हायजन जास्त व्हायचं मेन कंटेंट प्रियन सरांकडनं आमच्याकडे आलेला असायचं आणि सयाजी शहर त्याच्यावरती जे ऍडिशन्स किंवा कलेक्शन जे करायचे सिच्युएशन वाईज सुद्धा किंवा एखादं लोकेशन आम्ही चेंज केलं आणि ते लोकेशन सुद्धा दिसताना आम्हाला जर असं दिसलं की अरे खूप वेगळं आहे काहीतरी आणि ह्याच्यावरती काहीतरी कमेंट करता येईल का तर खूप हसत खेळत खूप छान चांगल्या प्रोसेसमधनं ही सगळे कॅरेक्टर्स डेव्हलप झाली त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मला सगळ्यात जास्त आनंद असा वाटतो की अभिनय विरडे असतील रोहित हळदीकर असतील अमरा गोस्वामी जे आत्ता पहिल्यांदाच मराठी सिनेमा करतील सायली फाटक असतील किंवा नक्षत्र मेडेकर असतील दिस पीपल व्हेरी प्रॉमिसिंग आणि खूप क्युरियस राहून ऑन द डोर राहून ते नवीन नवीन काय करता येईल आणि सीन्स इम्प्रोवाइज वाईस व्हायचे सीट ती खूप गेव एन्ड टेक मध्ये ना बऱ्याच असं व्हायचं की खूप हसायचो मन मोकला आम्ही काय असतं नॉर्मली की मे <laughs> <laughs> सयाजी सरांबरोबर सयाजी सरांबरोबर जे सीन्स होते त्यांना मारण्याचे स्पेशली ते मारल्यानंतर जे माझ्याकडे रॉ फुटेज आहे चार टेकचं ते आता मी नंतर वापरू प्रमोशनच्या वेळेस तर ते बघण्यालायक होतं प्रत्येकाचा हसडा तो एक सो खूप चांगला जर्नी होता खूप मेमोरेबल जर्नी होता आणि सगळ्यात मदतीची गोष्ट म्हणजे एक सगळ्यांनाच आता प्रॉमिस वाटते जे आम्ही करतो ऑडियन्सला की सहकुटुंब सहपरिवार तुम्हाला जर एखादी चांगली कॉमेडी एंटरटेनिंग फिल्म बघायची तर ती आहेच पण त्याच्याबरोबर युथला बघण्यासाठी खूप काही आहे या फिल्ममध्ये कारण ती युथ बेस्ड फिल्म आहे सगळे तिन्ही जे नायक आहेत प्रोटोमोनिस्ट जे आहेत सगळे सिनेमाचे ते त्या झोनमधले आहेत आणि जे जे बाकीचे सगळे सपोर्टिंग कास्ट आहे ते सगळे थिएटर करणे जाणते ऍक्ट्रेसेस आहेत सपोर्टिंग कास्टमध्ये सुद्धा आम्ही कधीही के कॉम्प्रोमाइज केलं नाही किंवा चल ना चार सीनत ना भुगेत ना कोणतरी पण प्रियंना आणि माझं डिस्कशन व्हायचं हो। त्याच्यावरती त्यात अजय जाधव हे लिंगाचं कॅरेक्टर करतात एक खूप अतरंगी आर्टिस्ट ऑर्डिटर आहे पण तो कसा कॉन आहे आणि तो कसा या तिघांना फसवतो हो। हा सिनेमा बघितल्यानंतर कळेलच म्युझिक खूप ट्रेंडी झालेलं आहे अर्जुन जनिया म्हणून जे फेमस खरं तर म्युझिक डिरेक्टर आहे त्यांनी आमचं कॅरेक्टरचं इंट्रो सॉन्ग केलेलं आहे अमर अकबर अँथनी आणि त्याच्या बरोबर महेश चिनार त्यांना काही वेगळी ओळख सांगायची गरज नाही पण त्यांनी या तिघांच्याही मैत्रीच्या केमिस्ट्रीचं एक गाणं केलेलं आहे जिंदगी नाव आहे त्याचं टायटल आहे त्या गाण्याचं सो ऑलटुगेदर खूप छान मेकिंग होतं सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मला प्रोडक्शननी कधीही हे लोकेशन तुम्हाला देणार नाही किंवा हे लोकेशन तुम्हाला मिळणार नाही असं मला प्रोडक्शननी कधीही सांगितलं नाही कॉस्ट्युम्स मेकअप अतुल शिरे आमचे खूप सिनियर मोस्ट मेकअप आर्टिस्ट खूप चांगले चांगले सिनेमे त्यांनी केलेले तो लुक जो आहे तो खूप आत्ता खूप आजचा वाटतो आपल्याला ट्रेंडी वाटतो कुठे ओढून ताणून मुद्दाम कॉमेडी सिनेमा करतो म्हणून काहीतरी वेगळं करायचं असं काही केलेलं नाही त्यांनी कॉस्ट्युम्स खूप चांगले झाले ओव्हरऑल टीमने खूप छान मस्त काम केलं नितीन बोरकर खूप अनुभवी आणि खूप चांगले झाले सिनेमांचा डिरेक्शन करणारे एडिटर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी वारंवार मी काय दर्शन सर काय वारंवार ज्याचा उल्लेख करतो की जे क्राफ्टिंग मध्ये येत नाही किंवा जे डिरेक्शन मध्ये येत नाही बऱ्याचदा गोष्टी एडिटर त्या फिलअप करतो पेजेस आणतो दोन सीन्स मधले आणि अतिशय उत्तमरित्या ॲनिमेशन ग्राफिक्सचा उपयोग आतिश्री ठुबेंनी जो आणलेला एडिटिंग पॅटर्न मध्ये तो हॅडसोफ्टही त्यांच्या खूप चांगल्या कार्यक्रम का प्रोग्राम ह्याच्यापैकी फिल्म्सपैकी हे मोठी फिल्म असेल त्यांच्यासाठी असं वाटतं सो so, थँक्स सादेश्री खूप छान काम केलं त्यांनी आता ट्रेलर बघ बग... ट्रेलर बघा जाणवेलच की खूप ट्रेंडी एडिट पॅटर्न आहे त्यांचा खूप आत्ताचा काळातला ट्रेंड एडिटिंग पॅटर्न आहे सो खूप आवडतं मला सगळं काम करताना सातवी फिल्म माझी रिलीज होती ती मागची माझी फिल्म इमेल फिमेल Uh, खूप राजेश बिडवे राजेश बिडवेनीच कोरिओग्राफी केली आहे माझ्या त्याही फिल्मची आणि ह्याही फिल्मची दोन्ही गाणी लोकांना आवडतील अशी दोन हजार पंचवीस मध्ये गाणी वाटतात फोटोग्राफी मेनली जे आम्हालापर्यंत गाणं आहे कॅरेक्टरच्या इंट्रोचं त्याचं पर्टिक्युलरली रायटिंग आणि टेकिंग मयुरेश दोशी मला फार आवडत हे सगळं सो लेटस्ट सी हाऊ इट वर्क्स नक्कीच